हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या चौथ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चौथ्या भागाचं नाव आहे मनातील कबुली, जगातील अडथळे. सकाळची वेळ होती. कॉलेजच्या बागेत सकाळचे थेंब अजूनही गवतावर चमकत होते. सिया बाकावर बसून वहीत काहीतरी लिहीत होती. तिच्या डोळ्यात अस्वस्थता होती. कालपासून तिच्या मनात एकच प्रश्न फिरत होता, मी खरंच आरवकडे ओढले गेले आहे का, की ही फक्त एका क्षणाची मोहिनी आहे? तेवढ्यात आरव तिच्यासमोर आला. हलकं स्मित करत तो म्हणाला, सिया, काल तू काहीतरी सांगायचं म्हणत होतीस ना, पण थांबलीस. सियाने वही बंद केली आणि थोडा वेळ शांत राहून म्हणाली, आरव, मी तुझ्याबद्दल जे वाटतंय ते शब्दात सांगता येणार नाही. फक्त एवढंच जाणवतं की तुझ्याशिवाय दिवस अपूर्ण वाटतात. आरवच्या हृदयात आनंदाची लाट उसळली. त्याने नजरेतूनच तिला उत्तर दिलं, मलाही तसंच वाटतं. दोघेही बराच वेळ गप्प बसून त्या क्षणाचा आस्वाद घेत राहिले. परंतु त्यांच्या आनंदावर पुन्हा सावल्या दाटू लागल्या. त्या दिवशी संध्याकाळी काव्या सियाला भेटली. तिच्या डोळ्यात वेगळाच राग होता. सिया, मला माहितेय की तुला आरव आवडतो. पण ऐक, त्याचं आयुष्य इतकं सोपं नाही. त्याच्या भावाच्या भोवती असं काही आहे ज्यात अडकून त्याचं भविष्यच संपेल. सिया चकित झाली. काय म्हणतेस तू? समीर सरळसोट माणूस नाही का? काव्या कटाक्ष टाकत म्हणाली. सगळं तसंच दिसतंय असं समजतेस का? सत्य खूप खोल आहे आणि जर तू आरवजवळ गेलीस तर त्याच्यासोबत तूही त्या खेळात ओढली जाशील. काव्या निघून गेली, पण सियाच्या मनात गोंधळाचं वादळ पेटलं. आरवच्या भावाकडे खरंच काही रहस्य आहे का? दरम्यान घरी समीर आणि आरव यांच्यात एक नवा संवाद सुरू झाला. आरव, समीर गंभीरपणे म्हणाला, मला माहितेय तू एका मुलीकडे ओढला गेलायस. पण लक्षात ठेव, प्रेम ही फक्त भावना नाही, ती जबाबदारी असते. आणि जबाबदारीसाठी तुला खूप त्याग करावे लागतात.
आरव शांत राहिला. मनात सियाची प्रतिमा स्पष्ट होती. भाऊ, मला तिच्याशिवाय आयुष्य कल्पनाही करता येत नाही. त्याग करायचा असेल तर बाकीचं करेन, पण तिला गमावणार नाही. समीरने त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यांत हलकासा दुःखाचा भाव होता, पण तो लपवला गेला. ठीक आहे, तो म्हणाला. मग तुला खूप गोष्टींचा सामना करावा लागेल. कारण ज्याच्यावर तू प्रेम करतोयस, तिचं कुटुंब, तिचं आयुष्य हे सगळं लवकरच तुझ्या विरोधात उभं राहील. त्या रात्री सिया आपल्या खोलीत डायरी लिहीत होती. आज पहिल्यांदा ती मनातील सत्य कबूल केलं. पण काव्याचे शब्द मनात घुमत आहेत. खरंच आरवचं आयुष्य अंधारात आहे का? मी त्याच्या जवळ राहून त्याला उजेड देऊ शकेन का? की माझ्यामुळेच त्याचं जग आणखी गुंतागुंतीचं होईल? तिच्या डोळ्यांतून अश्रू गळाले. बाहेर पावसाचा जोर वाढत होता. जणू सगळं जग तिच्या मनातलं ऐकत होतं. आणि त्या पावसातच आरव कॉलेजच्या गेटवर उभा राहून सियाचा विचार करत होता. त्याच्या मनात फक्त एकच ठाम आवाज होता, कुठलेही अडथळे आले तरी हा प्रवास थांबणार नाही. सिया आणि आरवच्या मनातील प्रेम आता कबुलीच्या टप्प्यावर आलं आहे. पण समीरचं गूढ, काव्याची ईर्ष्या आणि सियाच्या बाबांचा विरोध या सगळ्याच्या जाळ्यातून प्रेमाचा प्रवास कुठे नेईल, हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.